सो गाईज बघू शकता आपल्या गावातला तरुण वर्ग कसा झपाट्याने वाढत चालला असा. सो गाईज बघू शकता आपला तरुण वर्ग. Hi everyone, welcome back to another new blog. So सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान मस्त fit and fine good good असणार. सो चला, आजचा वार आहे मंगळवार आणि आज आहे माघी गणेश जयंती. सो माघी गणेश जयंतीच्या सर्व पब्लिकला, माझ्या व्ह्युअर्सला, माझ्या सबस्क्रायबरला, सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो चलो आज आपण जाणार आहोत मंदिरामध्ये, कारण की मंदिरामध्ये आपला असा दोन दिवस खूप मोठा प्रोग्राम असतो. तर आज म सकाळी म्हणजे मॉर्निंगपासून प्रोग्राम आहेत, तर मी गेलोच नाही, पण जाऊ आपण. त्यामुळे तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, आम्ही पूर्णपणे कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. सो चलो थोडा आता नाश्ता करून घेतो. आता जस्ट झाले तयारी वगैरे माझी, नाश्ता करून घेतो तुम्ही. चलो
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या
आता मी आलो मंदिरामध्ये, तुम्हाला दाखवलं डेकोरेशन, तुम्ही बघू शकता
मोदक प्रिय तू
मस्त झालं आहे लोकेशन, बॅनर लावला आहे, तर मग आतमध्ये दाखवू शकता.
भक्तांची
काय म्हणतो
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हाय मंडळी मंडळी चला आता आता मी रेडी झालोय. दिवसभर झोपलो होतो, आता मी उठलोय आणि आता चाललो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये प्रोग्राम आहे, आता पालखीचा कार्यक्रम आहे, तर चाललोय. तर इकडे पप्पांची पण तयार चालू आहे बघा आमच्या मस्त पद्धतशीर. पप्पा कसे टाकाटाक होतात, कसलं केस मारतो बघा पप्पा आमचा. चला चला मंडळी, तर निघतो आता मी. तर सगळ्यांची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या नानीची पण तयारी झालेली आहे. नानी पण निघाली आता जायला. इकडे भावेश पण बसलाय. चल भावेश, चारचा मुहूर्त आहे का?
चारचा मुहूर्त आहे.
बघू आता किती वाजता निघतात. तर चला मंडळी, आता मंदिरामध्ये भेटू आपण. चला तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा आपली मज्जा पालखीची कशी असते काय आपल्या कुंडलज गावात सर्व काय मी कॅप्चर करू शकतो. तुम्ही फक्त आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो चलो. सो गाईज, आता पालखी निघणार आहे आपल्या मंदिरातून, तर आपल्या गावामध्ये जाणार आहे. सो चलो आता आपण ते ब्लॉग कंटिन्यू करू.
थांबा थांबा, मस्त. प्रति प्रति घ्या. चला चला मंडळी, आपली पालखी निघाली आता. साईड साईड जड आहे बाबा पालखी. मंडळी आता पालखी चालू आहे आपली, चालली पालखी आपली आता. चला या. तर मस्त एन्जॉय करतात, भजन वगैरे करतात, सगळ्या गोष्टी तर चालू असतात. बघू शकता इकडे चालूच आहे.
आंबे गोंधळा येई हो येई हो जगदंबे. आधा तुम्ही सुपवंद आधा तुम्ही साधू संत जीवलाग गोमटे माझे गोमटे माझे साधू संत जीवलाग साधू संत जीवलाग गोमटे ते करा माझे गोमटे ते करा माझे तुमाजी तुमाजी गोमटे करा माझे राई वेगळे गोमटे करा माझे गोमटे करा माझे वेगळे गोमटे ते करा माझे गोमटे ते करा माझे. तुका म्हणे जोडीला गाठी तुका जाती कैवल्याची जाती ऐशी कैवल्याची जाती कैवल्याची जाती ऐशी कैवल्याची जाती कैवल्याची जाती ऐशी कैवल्याची जाती कैवल्याची जाती. तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे तुका म्हणे. मागयास आलो दान मागयास थोर करुणियास.
सो आपल्या गावातली पोरं बघू शकता, कुंडलच गावातली पोरं आहे ती सगळी. थांब थांब, ही सगळी कुंडलच गावातली. हा, सो गाईज हा बघू शकता आपला मोबाईल मागायला, हा, एवढी डिमांड आहे आपल्या मोबाईलला. हा, सो गाईज बघू शकता आपल्या गावातला तरुण वर्ग कसा झपाट्याने वाढत चालला असा. कोणाचा? सो गाईज बघू शकता आपला तरुण वर्ग सगळा सगळा बघू शकता. असा कर, असा कर.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण, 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 राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम राधा कृष्ण कृष्ण गोपाल कृष्ण, राधा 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 कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा।
ए मामी चल ना लवकर. मंडळी बघा, बघू शकता मस्त जेवणाचं दोन भाजीच्या दोन टोपं उतरले आहेत. हा एक नंबर झालं. तर मंडळी बघा आपली आयडिया बघा, हा, एक नंबर भाई, एक नंबर, एक नंबर. अरे भाई नादच एक नंबर. मंडळी तुम्ही बघू शकता हे आमच्या गावातले आप्पा आचार्य आहेत, ते मस्त भात भात घालतात, राईस जेवण एक नंबर ते पण. तर तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये भात आहे ना, तांदूळ आहेत ना आप्पा.
तांदूळ आहे, तांदूळ आहे.
तर आप्पा कसं किती किलो तांदूळ आहे ते?
हे पंचवीस सव्वीस किलो आहे, सव्वीस किलो.
पंचवीस किलो तांदूळ आहेत ना. मग हे कसं काय, हे कसं काय शिजवणार तुम्ही आता, काय करणार आहे?
आता पाणी बिणी नाही यातला काढायचा नाही डायरेक्ट.
पाणी काढत नाही तुम्ही डायरेक्ट? हे कशी काय आयडिया आहे मग ही?
मग ती आयडिया आता त्या पाण्याची आयडिया ना भात तांदळाची आयडिया एकच असते आमची.
असं आहे काय? बापरे.
आता तांदूळ त्याच्यात टाकला पाण्यामध्ये ना, आता तो जागेवरच सगळा शिजून जातो, जागेवरच.
हा हा सगळं जागेवर असं काय? आयुष्यपत एक नंबर पब्लिक.
त्याच्यामध्ये जिरा टाकलाय, तमालपत्र टाकलाय,
तर भातामध्ये काय काय टाकलं आपण या?
जिरा टाकला, तमालपत्र टाकला, मीठ टाकला, जिरा राईस त्याला बोलतात.
जिरा जिरा टाकलाय, टोमॅटो टाकलाय. हा जिरा राईस बनवता हो तुम्ही?
हा हा जिरा राईस.
वा मस्त. तर मंडळ तुम्ही बघू शकता जिरा राईस आपण बनवतात आपले, एक नंबर मस्त. तर आपली भाजी वगैरे रेडी सर्व इकडे. आता सगळं जेवणाचं सेक्शन आहे हा, इकडे जेवण करतात. हे पापड तळणं चालू इकडेशी चालू आहे, हे पापड तळतात.
आता ते पापड काढताना त्याचा
चालेल. हे बघा ही आपली मंडळी गावातली आहेत मस्त मग. तर काय म्हणतोस बघ, बघा आयडिया मस्त आयडिया नाही.
चलो, एक नंबर, एक नंबर भाई. तर मंडळी बघू शकता, देवाला आपला नैवेद्य दाखवला आपल्या जेवणाचा. हे बघा, आपला मेनू आजचं काय असेल माहिती आहे का? अं, डाल भात, राईस आहे, पापड आहे, लोणचं आहे आणि एक पनीर मटरची भाजी आहे. सो तुम्ही बघू शकता, देवाचा नैवेद्य चाललाय आता. हा दादा घेऊन चाललाय. चलो जाऊ. तर मंडळी बघा, माझा आजचा मेनू आपल्या मंदिरातला आणि मला <clears throat> पहिल्यांदा टेस्ट करायला दिले, कारण की आपल्या जिभेला चव तशी आहे, त्यामुळे टेस्ट करायला दिलं. जेवण कसं झालं कसं नाही काय बा, बरोबर ना? हा.
हो, बरोबर आहे, करून घे.
मग पहिले टेस्ट करून घेतो ना मी, कसं काय झालं तसं मग पुढचं लोकांना काही कमी जास्त असेल. तर मंडळी, काय कमी जास्त असेल ते बघण्यासाठी मला टेस्ट करायला जेवण दिलंय, ते मी जेवण घेतो पहिले. चलो, भेटू नंतर आपण. Bye bye.
S P पाटीलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटी पण वाजवा.
एकटा बोलून घ्या.